देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या संकल्पने मधून देशामध्ये वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्या गीताचा गौरव करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये दहा ठिकाणी अशा प्रकारचे गौरव सोहे हे आयोजित करण्यात आलेले आहेत आज कराड तालुक्यामधल्या वाठार गावामध्ये अशा प्रकारचा सोहळा कृष्णा फाउंडेशनच्या प्रांगणारमध्ये विद्यार्थी आणि भारतमातेचे सगळे सुपुत्र यांच्या माध्यमांतून आयोजित करण्यात आला अत्यंत असा सोहळा हा संपन्न झाला ज्या आपल्या मधल्या स्वातंत्र्य सैनिकांनी पूर्वजांनी या देशासाठी प्राणाची आहुती दिली देशासाठी प्राण गमवले तरी सुद्धा हरकत नाही पण हा देश स्वतंत्र झाला पाहिजे अशा पद्धतीनं धारिष्टानं या देशासाठी स्वातंत्र्याचा लढा उभा केला त्यांना स्फूर्ती देणारं एक गीत म्हणून वंदे मातरम या गीताकडे आपण पाहतो या गीताचा आपल्याला सार्थ अभिमान आहे आणि त्यामुळं आजचा हा कार्यक्रम हा देशामधल्या भावी पिढीला एक नव्या प्रकारची ऊर्जा देण्याच्या दृष्टिकोनानं अत्यंत महत्वाचा आहे